नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. जुनी वाहन घेणाऱ्या सर्व वाहन मालकांनी स्क्रॅपिंग ॲक्ट हा झालेला आहे आणि आपण जुनं वाहन खरेदी केल्यानंतर आपलं वाहन कधी मोडीत जाणार आहे, कधी भंगारात जाणार आहे, हे प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे की सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतील वाहनं ही 15 वर्ष पूर्ण होतात मोडीत निघणार आहे, म्हणजे प्रवासी वाहतूक चालणार नाहीत. आणि खाजगी जी वाहनं आहेत ती तुम्हाला 15 वर्ष पूर्ण होतात तुम्हाला रिटेस्ट करावी लागेल, म्हणजे पुनर्नोंदणी करावी लागेल आणि मग तुमचं ते वाहन 5 वर्षासाठी चालेल. आता समजा आपली मोटरसायकल 15 वर्षाची झाली की 15 वर्ष पूर्ण होण्याच्या अगोदरी त्याची रिटेस्ट जर तुम्ही केली तर पुढं ते 5 वर्षासाठी तुम्हाला वाहन चालवण्यासाठी RTO विभागाकडून परवानगी मिळते. हे प्रत्येकानं लक्षात घ्या आणि जुनी वाहनं खरेदी करताना काळजी करा, काळजी घ्या त्या वाहनाचा मॉडेल कधीच आहे आणि नाहीतर आपण जुनं वाहन घ्यायचो, कष्टाचे पैसे आपण त्यांना द्यायचो, आणखीन ते वाहन एक वर्षभरानं स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये जायचं. आपली फसवणूक होऊ नये. वाहनं विकणारी हे त्यांच्या फायद्यासाठी काहीही बोलतात, हे करतात, पण कायदे हे वेगळे असतात. स्क्रॅपिंग ॲक्ट याचा पूर्ण विचार करा आणि मग जुनी वाहनं खरेदी करा. धन्यवाद.